राम राम मित्रांनो, या शेंगा निवडायला. आता तुरी वाळ्या जवळपास सगळ्याच, आता वाळ्याला शेंगा आहेत. आता या तुरीच्या शेंगा तूर ठोकणं चालू आहे, तर काही वाळ्या शेंगा समजा त्यात काही हिरव्या शेंगा राहतात. आता निवडायच्या ह्या काही आणखी 2-3 दिवस भेटेल खायला भाजी आता हिरव्या शेंगाची. त्याच्यानंतर मग काय 12 महिने काय भाजी भेटत नाही खायला. अशा निवडायच्या आता ह्या सगळ्या वाळलेल्या शेंगा आता निवडून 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 केलं तेवढ्या जमा. आज सोल्याची भाजी खायची, आता घरी येईल तर भाजी खायला तेवढंच. इकडे कामावर काय भेटत नाही सोल्याची भाजी खायला बाहेर. आणले तर शेंगा काल ह्या तूर सोंगणं चालू आहे सासूबाई. त्यानं आणल्या तर शेंगा, तर मग मला निवडावं त्यातल्या भाजी पुरत्या. लय चांगलं वाटतं मित्रांनो, एवढा सपोर्ट करायला लागले तुम्ही, एवढे चांगल्या प्रकारे लाईक येतात, चांगल्या कमेंट करतात, वाचून लय चांगलं वाटते. कालचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून बऱ्याच लोकांनी सांगितलं. अभि दिदेव दादा कुठे गेला बाई? दादा कुठे गेला? बर जा दादाला बोलव बाई. तो आज बालवाडीत नेऊन घाला म्हणत होता, पण आज काही जाणंच नाही झालं, त्याच्यामुळं आज त्याची पण पडी झाली शाळेत जायची. दीदीला आणि आबीला मी पॅटीस घेऊन देतो. आमच्या इथं शेजारच्या गावचा एक माणूस येत असते पॅटीस आणि कचोरी वडापाव घेऊन, तर ते तिला एक पॅटीस घेऊन देतो आता. लय वेळचा आवाज यायला लागला त्याच्या गाडीचा, तर ते त्याच्या गावात जाईपासून आला तेपासून पोरं बाहेरच उभे आहेत, त्याची वाट पाहायला लागलेत कधी येते म्हणून. आता आली ती गाडी आमच्या घराकडं, त्याला देतो आता मी एकदा पॅटीस घेऊन. झाली परत अशा प्रकारे आता थोड्या आल्यात. चला मित्र, मी तिला पॅटीस घेऊन देतो इथं खायला. टाका एका याच्यावरच टाका, याच्यावर नका टाकू. अय धरे
पाचशे.
पण नका अभि हा, राम राम मित्रांनो, या जेवायला. सगळे जेवलेत सकाळीच, म्हणजे बायको पण जेवली, मुलं पण जेवली. मी जरा गावात गेलो होतो पैसे आणण्यासाठी, तिकडे कामाला गेलो होतो बाहेर गावी, तिथे काय पैसे भेटले नव्हते आम्हाला, तर ते देतो म्हणत पैसे एक दोन दिवसात. आता आज पण काय पैसे भेटले नाही, आता जातो, समजा पैसे भेटले की जाणार आहे परत. मग तुमच्याकडे आहेत का नाही सोल्याची भाजी? अजून आमच्या इथं आहेत सोले, हे बघा सोल्याची भाजी, पोळ्या. खूप चांगलं वाटते, एवढे सपोर्ट करू राहिले तुम्ही, चांगल्या चांगल्या कमेंट करू राहिले, लय चांगलं वाटते व्हिडिओच्या कमेंट वाचून. कृपया असा सपोर्ट राहू द्या.
लाईन बंद कर.
अभि,
इथं नाही तो.
अभि जेवला सोना?
नाही.
दीदी,
तीन दोनच घास खाल्ले.
दीदीला बोला जेवायला आता. दीदी येऊ.
जायला अभि जेवाय. अभि जेवायला जाय. जेवायला जाय ना जाय.
आला अभि जेवायला, त्याला आवाज दिली, खेळत होता बाहेर तो. जेव धर का जेव लवकर, आपल्याला जायचं मग. गावात जायचं आपल्याला. तिखट नाही एवढं खाऊन घे. ते पोरं सकाळी बिस्किट आणि चहासोबत डबरोट्या खाल्ल्या आणखी यायला भूकच लागत नाही. त्या पण ठुकला घास त्याला. त्याला लय सवय लागली ती बिस्किट खायची चहा. त्यामुळे चहात बिस्किट खाली की तो जेवणच नाही करत संध्याकाळपर्यंत. तरी पण मी घरी असले की त्याला जास्त बिस्किट देत नाही. पण धर. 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 लहान घास आहे आता, लहान घास आहे, धर. काय तू नको. डबल खाय, दोन घास खाय ना, तेवढं घेऊन घे ना.